जगातील एक असा देश ज्या देशामध्ये डासांना मारायला परवानगी नाहीये. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. त्याचं कारण असं की या देशामध्ये डासच नाहीयेत. नमस्कार, मी मोना यनपुरे पुन्हा एकदा सिविक मिररच्या स्टुडिओमधून तुमच्यासाठी एक भन्नाट अशी स्टोरी घेऊन आली आहे. आज आपण अशा एका वेगळ्या देशाबद्दल जाणून घेणार आहोत ज्या देशामध्ये डासच नाहीयेत. डासांमुळे होणाऱ्या अनेक आजारांना त्रस्त झालेल्या या जगाला धक्का बसवणारा हा देश आहे. तर या देशाचं नाव आहे आईसलँड. आपण बोलतो या थंडगार आईसलँडबद्दल. आपल्या संपूर्ण जगामध्ये डासांच्या जवळपास 3000हून अधिक प्रजाती आहेत, ज्या इतर कोणत्याही कृमींपेक्षा सर्वात जास्त रोग पसरवतात. आईसलँड या देशामध्ये एकही डास किंवा इतर कृमी नाहीयेत. पण असं का? तुम्हालाही हा प्रश्न पडला असेलच की, हो ना? त्याचं कारण असं की आईसलँडमध्ये खूप थंडी आहे. इथल्या हवामान बदलामुळे इथे एकही डास जगू शकत नाही. डासांना लागणारं हवामान हे वेगळं असतं. मात्र या देशाचं हवामान वारंवार बदलतं, ज्यामुळे डास त्यांचं जीवनचक्र वेळेवर पूर्ण करू शकत नाही. तापमान कमी झालं की पाण्यात बर्फ तयार होतो, तेव्हा डासांचा प्युपा पूर्णपणे विकसित होत नाही. त्यामुळेच या देशात एकही डास नाहीये. तर मंडळी, डासांसाठी बॅन असणाऱ्या या देशाची स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.